नमस्कार, मी सानिका. तुम्ही पाहताय सांगली जिल्ह्याचं number one news channel Balaji news. सडेतोड आणि पारदर्शक बातम्यांसाठी पाहत रहा फक्त बालाजी न्यूज. जाणून घेणार आहोत सांगली जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या घडामोडी, पण सुरुवात करूयात हेडलाईन्स पासून. लालबागच्या राजाच्या चरणी कोटीच्या कोटी दान अर्पण. सात दिवसानंतर लालबागच्या राजाच्या दानपेटीत चार कोटी रोख रक्कम जमा. सत्तावीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या मराठा क्रांती मोर्चाची जय्यत तयारी सुरू. आमदार जयंत पाटील आणि विश्वजित कदम यांनी घेतला नियोजनाचा आढावा. महापालिकेचा कारभार सुधारण्यासाठी पहिल्यांदा अधिकाऱ्यांच्या कानात सांगा, नाही समजलं तर कानाखाली सांगा, आमदार बच्चू कडू यांचे सांगली येथे वक्तव्य. मिरजेतील रस्त्यांसंदर्भात आयुक्तांनी दिलेले आश्वासन ठरले फोल, खड्ड्यातूनच प्रवास करत गणरायाला देण्यात येत आहे निरोप. आणि सांगली जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळा प्रत्येक शनिवार भरणार विना दप्तर, शिक्षणाधिकारी निशादेवी वाघमोडे यांची माहिती.